लोणीकंद येथे कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली. शोकाकुल अश्रूंनी शोकसभा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा बारामती येथे विमान अपघात दरम्यान झालेल्या निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र ढसाढसा रडला. समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यांमध्ये अश्रू निदर्शनास आले. एवढंच नाही तर अगदी विरोधक पक्ष कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून देखील अश्रूंचा बांध फुटला. लोणीकंद येथे दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शोकसभा घेण्यात आली. यावेळी दादांच्या आठवणींनी लोकांच्या डोळ्यातून अश्रू घळघळा वाहू लागले. भाषणातून लोकांना हसवणारा, धाडसी, तत्पर निर्णय, दांडगा जनसंपर्क, प्रत्येकाच्या मनातील घर बनवणारा नेता अचानक गेल्यानं संपूर्ण महाराष्ट्र रडला. अशा अनेक आठवणी अनेकांनी आपल्या भाषणातून व्यक्त केल्या. या शोकसभेमध्ये साईनाथदादा वाळके पाटील, जयेशदादा कंद, गुलाबराव वाळके, सदाशिव झुरुंगे, शरद माने, लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार प्रदीप भाऊ कंद, पंचायत समितीचे उमेदवार लोचनताई शिवले यांनी शोकसभेला संबोधित करताना सर्वांचंच अश्रू अनावर झाले. शोकसभेनंतर मेणबत्ती पेटून आळंदी फाटा चौकापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. पहा शोकसभा. Bharari News वृत्तसेवा.
मध्ये आम्हाला नामदेव दादांसारखा एक चांगला सहकारी भेटला. किसनराव आहेत तिथं, अण्णासाहेब आहेत. नामदेवरावच्या घरी राहण्याचं भाग्य त्या काळात मिळालं. त्यावेळेस फक्त टू व्हीलर होत्या, गाड्या नव्हत्याच. आणि त्या काळात राजकीय जीवनाची सुरुवात झाली. पदं कुठली मिळाली याचा कधी विचार नाही केला, काय मिळालं याचं नाहीये, परंतु नामदेवरावासारखी धडाडी ही त्या काळात होती आणि म्हणून त्यांच्याबरोबर आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. नंतरच्या काळात दादांच्या बरोबर काम करायला मिळालं. 2006 साली त्या कुटुंबात जाण्याचा योग आला आणि योग आल्याच्या नंतर मग व्यावसायिक दृष्टीने का होईना, परंतु योग आल्याच्या नंतर माझ्या कुटुंबाची त्यांना माहिती थोडी थोडी येत गेली. मी राजकीय पद कधीही दादांकडून जाऊन कुटुंबामध्ये कधीच मागितलं नाही. निवडणुकीचे फॉर्म भरले असतील, 2007ला फॉर्म भरला, मला सांगितलं तुझं वय बसत नाही. म्हणजे वय बसत नाही याचा अर्थ काय की लहान होतो.
आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि आम्ही ताईंकडे पण गेलो. शेवटी आम्ही खरे कार्यकर्ते होतो. आम्ही ताईंना पण भेटलो त्यावेळेस, ताईंची माफी मागितली, ताईंना सांगितलं ताई आम्ही दादांबरोबर आहोत. ताईंनी देखील मोठ्या मनाने स्वीकारलं, कारण त्यावेळेची परिस्थिती अशी होती की कोणी कोणाला तोंड पण दाखवायला रिकामं म्हणजे जात नव्हतं. परंतु आम्ही ठराविक कार्यकर्ते त्या ठिकाणी दादांना सांगितलं, ताईंना देखील सांगितलं आणि आमची जी काय भूमिका आहे त्यांच्यासमोर मांडली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये कोणती पद देऊ नाही देऊ, परंतु निष्ठा आणि दादांची साथ आम्ही कधी सोडली नाही.
आणि का कोण जाणे, सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे माझी कोणती म्हणजे मागणी किंवा काही ह्या पंचायत समितीच्या उमेदवारासाठी नव्हती, परंतु आबा असतील, विलासभाऊ असतील, वैशाली नागवडे असतील, दादा असतील, त्यांच्यापर्यंत हा विषय गेला आणि वैशाली त्यांच्या माध्यमातून दादांनी निरोप दिला की तिला सांगा फॉर्म भर म्हणून. आणि आता कुठंतरी उलगडत जाते, कुठंतरी 15 वर्षे निष्ठेने एखादी कार्यकर्ती आपलं घरबार बारकी पोळं समजून आपल्या बरोबर आहे, तिला जाता जाता कुठंतरी न्याय दिला पाहिजे. आणि जाता जाता इच्छा असो नसो पण ते पदरात टाकून गेले का नाही माहित नाही. सगळ्यांचाच हा दिवस अवघड आहे, परंतु फक्त दादाच नव्हे वहिनींबरोबर देखील आमचं तेवढंच बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळे त्या माऊलीचा तर चेहरा अक्षरशः बघूशी वाटत नाहीये. आपण म्हणतो आपल्या दादा कधी भेटले, मला एका पत्रकारांनी विचारलं तुम्ही दादांना शेवटचं कधी भेटलात समोरासमोर, परंतु आज वहिनींना देखील तोच प्रश्न पडला असेल की मी दादांची शेवटची भेट माझी कधी झाली.
करतो. आज आमच्या म्हणजे महिला माता भगिनी एवढे फोन आहेत, माझी बायको, माझ्या वहिन्या, माझ्या चुलत्या एवढ्या रडल्या काल की त्यांना असं वाटलं की घरातलंच कोणतरी गेलं. मग ही भावना आज माझ्या घरात नाही तर प्रत्येक गावाच्या पेरणे आणि लोणीकंद गटातील प्रत्येक कुटुंबातली ही भावना आहे. ही भावना आहे. तर माझं असं म्हणणं आहे, रडण्याने दुःख हलकं होतं, मोकळं होतं, रडलंच पाहिजे. आपण आज कार्यकर्ते मंडळ गावातले प्रमुख लोक आहात, एवढ्या लांबून आले, सामान्य जनता अजून या ठिकाणी आलेली नाहीये. तर मी असं म्हणतो, उद्या पक्ष निर्णय घेईल काय कसं करायचं उद्या त्यांच्यावर सोडू, पण आपण असं करूया की गावागावात जाऊया, शेतकऱ्यांना युवकांना एकत्र करूया आणि दादांच्या आठवणींना उजाळा देऊया. उजाळ्यात आज गावागावी बरेच प्रत्येक जण हळहळ व्यक्त करतोय, त्याला बांध फुटायचा असेल. आज कार्यकर्ते आपण इथं बोललो, ही आपली श्रद्धांजली सभा आहे. आपल्या पेरणे जिल्हा परिषद गटातली ही सभा नाहीये शोकसभा. ही शोकसभा जर असती तर आपण खासदार साहेबांना, माऊली आबांना बोलवलं असतं. हे आपण फक्त कार्यकर्त्याला माझ्या ऑफिसच्या माध्यमातून जे उद्घाटन झालं, जे कार्यकर्ते कष्ट घेतले किंवा जे आता कष्ट घेतात त्यांना एकत्र करून आपला विचार विनिमय करायचा होता की आपण आता गावात जाऊ, गावातल्या लोकांना बोलून घेऊ. आज निरगुडी असेल, बरेचसे 5-6 जण निरगुडे असेल, वडगाव काकडे असेल, आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांना तारीख कळवावी, आम्हाला तारीख कळवावी. भले गावातली सभा ग्रामस्थ घेऊन जातील किंवा राहतील, पण आपण एक म्हणून आज आपण त्यांचे शिलेदार आहोत. अजितदादांनी आयुष्यात जायच्या अगोदर जी फायनल केलेली उमेदवारी आहे अंतिम, ते प्रदीप वसंत कंद, संगीता जालिंदर वाळके आणि लोचन विजय शिवले. अजितदादा इथून पुढे भविष्यात कुणालाही तिकीट देऊ शकत नाही. दादानी दिलेली उमेदवारी मी शेवटची या गटातली. तिथून पुढची उमेदवारी कोणता नेता कुणाला देईल माहिती नाही, पण ज्याने अख्खा आयुष्य 44 वर्ष राजकारण समाजकारणासाठी घालवली, एक एक क्षण जो लोकांच्या कल्याणासाठी जगला, संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी जगला, मेट्रो तेरणे फाट्यावर आणण्यासाठी जगला, ही इंडस्ट्री ज्यांनी उभी केली, रस्ते चारपदरी केले, रिंग रोड केला, आमची एसीझेड ज्यांनी हटवला, ज्यांनी अनेक प्रकल्प उभे केले, 2 वडूतला पूल असेल, 2 पिंपरी तळेगावचा पूल असेल, ज्या नेत्यांनी निधी दिला, जो या आमदार खासदारांच्या मागे उभा होता, तो व्यक्तिमत्व आतून गेलेला आहे. पण हृदयामध्ये होल करणारा, कधी न भरून येणारा आज व्यक्तिमत्व आपल्या सगळ्या कुटुंबातून गेलेलं आहे. त्या व्यक्तिमत्वाची जागा कधी कोणी घेऊ शकत नाही. त्या व्यक्तिमत्वाचं लाजेस असं काम कोणी करू शकत नाही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत समर्पकपणे काम करणारं व्यक्तिमत्व, ज्यांनी जिल्हा परिषदचं रणशिंग फुंकण्यासाठी बारामतीमधून ज्यांनी आगाज केला होता, त्याचा नारळ फोडण्यासाठी जो व्यक्तिमत्व येणार होता आणि शेवटच्या क्षणाला त्याचं लँड होताना त्याचा क्रॅश झाला आणि तो आपल्यातून गेला. त्या व्यक्तिमत्वाने अख्खा महाराष्ट्र देश हळहळ व्यक्त करतोय. तो आपल्या कुटुंबातला आहे, ते आपल्या कुटुंबातले दादा आहेत. ते जे गेलेले आहेत ते कधी परत येणारे नाहीयेत. ही भावना आपल्याला मान्य करावं लागेल. आणि कार्यकर्ते आता म्हणायला नाही पाहिजे आता आपल्या मागं कोण राहिलं, कोण करणार. आपणच अजितदादा पवार व्हायचं आणि गोरगरिबाचं काम करायचं, हीच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरेल असं मी म्हणतो. आणि आपण सर्वजण या अतिशय अवघ्या 5-6 तासामध्ये ठरलेल्या बैठकीला आपण दादावर प्रेम करणारी मंडळी आहात, दादाच्या आठवणीला, दादांना स्मरण करणारी मंडळी आहात. आपण एकदम मुठभर लोक आपण इथे या ठिकाणी आलेलो आहेत. अखंड जनसमुदाय आपल्या गावामध्ये दादावर प्रेम करणारा गावातच आहे, त्यांना आपण एकत्र करूया आणि दादांच्या स्मृतीला, दादांच्या आठवणी करूया, दादांच्या कामाचं या ठिकाणी लोकांना सांगूया असं मी या निमित्ताने भावना व्यक्त करतो. मी तुम्हा सर्वांच्या वतीने माझ्या कंद परिवार, ज्या कुटुंबावर दादानी नियंत प्रेम केलं आणि मला आज जी काही उमेदवारी दिली, जो काही विश्वास ठेवला, त्या माझ्या कंद परिवार, माझं लोणीकंद ग्रामस्थ, मसोबावर त्या माणसाचं प्रेम होतं, मसोबावर श्रद्धा होती. आले की गावात ते हरं घालायचे. आज दादा या गावाचे शेतकरी आहेत, दादा, सुनेत्रा वहिनी, अशा सर्व या माझ्या गावातील गोर गरीब सर्व 18 पगड जातीच्या माणसांच्या वतीने भीमा आणि इंद्रायणी काठावर वसलेल्या तमाम शेतकऱ्याच्या वतीने अखेरचा त्यांना दंडवत करतो आणि त्यांना नम्रपणे श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.